होय, मी आज तुझ्यापुढे येऊन तुझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, मी आज तुझ्याकडे येण्याचा एक महत्त्वाचा अर्थ आहे. त्यामुळे या अर्थाला आणि या देवी स्वरूपी संदेशाला आज दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश पाहण्यासाठी याच क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. होय, मी आज तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात आता असे काही देवी चमत्कार घडतील, जे चमत्कार घडताना पाहून तू आश्चर्यात पडशील आणि तुला तुझ्या आयुष्यात आता असे काही दिवस येणार आहेत ज्या दिवसाची तू आतुरतेने वाट पाहिलेला होता, ते दिवस आता लवकरच तुझ्या जीवनात येणार आहेत. त्यासाठी तुला देखील अभिनंदन, कारण तुझ्या जीवनात लवकरच सर्व काही चांगले होणार आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, काळजी करू नको. काळजी केल्याने काहीही तुझ्या हातात तुला प्राप्त होणार नाही. काळजी करण्याऐवजी तुझी सर्व चिंता, तुझे सर्व दुःख माझ्या चरणी सोड आणि तुझ्या आयुष्याला उत्तमपणे जगण्यास सुरुवात कर. देव तुम्हाला म्हणतात की आयुष्यात कितीही मोठा झाला तरीही त्या व्यक्तीला विसरू नको ज्यांनी तुला मोठं बनवण्यासाठी प्रत्यक्ष मेहनत केलेली आहे. हो, मी सांगत असणार ही एक गोष्ट तुझ्या आयुष्यात इतका देवी चमत्कार करेल की तो चमत्कार पाहून तू आश्चर्यात पडशील. माझ्या प्रिय भक्ता, थांब, निराश होऊ नको. निराश झाल्याने काहीही तुझ्या हाती गावणार नाही. निराश होण्यापेक्षा माझ्या भक्तीमध्ये विलीन हो, माझी भक्ती कर आणि आयुष्यात सुख आणि सर्व काही प्राप्त कर. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, आपली खरोखरी श्रद्धा आणि खरोखरी भक्ती असली तर देव देखील आपल्यासोबत असतात आणि आपल्याला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढतात. त्यामुळे असे वाटून घेऊ नका की देव तुमच्यासोबत नाहीत म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही एकटे आहात असे अजिबात विचार करू नका. मित्रांनो, देव म्हणतात काळजी करणं थांबवा आणि आता आयुष्यात पुढे जाण्यासाठी माझा आजचा हा संदेश आर्ततेने पाहण्याचा प्रयत्न करा. होय, मी तुम्हाला सांगतोय, की आता येणाऱ्या काही काळाचमध्येच तुमचे आयुष्य बदलेल, जे प्रत्यक्ष बदलल्याले पाहून तुम्ही आश्चर्यात पडाल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात आता अशा प्रत्यक्ष चमत्कार दिसतील, जे चमत्कार पाहून व अनुभवून तुम्ही आश्चर्यात पडाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या जीवनाची वारंवार प्रत्यक्ष तुझ्या जीवनावर तू पूर्णत्व विश्वास ठेवतो. होय, आता प्रत्यक्ष वारंवारता पूर्ण कर. तुझ्या आयुष्यात आता खूप काही अद्भुत होणार आहे. तुझ्या जीवनात हा योग बदलत नाही आहे. तुझ्या जीवनाची वारंवारता या विश्वाच्या समृद्धीच्या वारंवारतेतून मिळणार आहे. असे नाही तर ते तुझ्या चांगल्या कर्माचे हे एक फल आहे. प्रिय भक्ता, लोकांनी तुला प्रत्यक्ष तुझा छळ करण्याचा प्रयत्न केला तरीही तू कधीही कोणाचे वाईट वाटू दिलेली नाही. तरीही कधी तुझ्या मनात चिंता आणि कुतूहल निर्माण झाले तरीही तू कधीही प्रत्यक्ष धीर सोडलेला नाहीस. मला माहिती आहे की कशा कशा दिवसांचा तू सामना केला, कसे कसे दिवस तू हाताळले, पण आता तुझ्या आयुष्यात इतका अनपेक्षित आनंद मी आणणार आहे की तो आनंद पाहून तू देखील प्रत्यक्ष अद्भुत होशील आणि म्हणशील, देव धन्यवाद माझ्या आयुष्यात एवढा आनंद आणल्याबद्दल. माझ्या प्रिय भक्ता, काळजी करणं थांबव, कारण मी तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात तुझी सर्वात अद्भुत आणि चांगली वेळ येणार आहे. मग माझ्या सर्व शब्दांवरती विश्वास ठेव प्रिय भक्ता. आता तुझ्या देव म्हणतात, प्रिय भक्ता, काळजी करू नको, मन मोकळे कर आणि संदेश एक लक्षात ठेव, तुझे महत्त्व लोकांच्या नजरेत नाही तर तुझ्या जीवनसाथीच्या दृष्टीनेही आनंदाचे दरवाजे मी उघडत आहे. आता तुला ऊर्जा मी देईल, हा धडा तुला जगण्याच्या खूप संधी. तू या जगात, या सृष्टीत किती मौल्यवान आहेस, तुझे महत्त्व इतरांपेक्षा थोडे अधिक का आहे? प्रत्यक्ष तुझ्या जीवनाचा खरा उद्देश काय आहे, तू का आहेस, प्रत्येकापेक्षा तू वेगळा का आहेस, या सर्व गोष्टी मी तुला सांगणार आहे. लक्षपूर्वक एक संकटमुक्त होशील. प्रिय भक्ता, तुझ्यात असलेली एक कमतरता दूर करण्याचा तुला सर्वप्रथम प्रयत्न करावा लागेल आणि ते म्हणजे आळस. तुला तुझ्या आयुष्यातून तो आळस पूर्णत्व काढून टाकावा लागणार.
प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्याचा धागा आता हातात घे. तू थोडा प्रयत्न कर, तुला मी नक्कीच मोठ्या उंच डोंगरावर नेईल. त्या डोंगरावर जिथे तुझे ध्येय तुझ्या आतुरतेने वाट पाहत आहे. थांब, काळजी करू नको, कारण तुझ्या आयुष्यात आनंद येण्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्न करतो. त्यामुळे काळजी करू नको. माझ्या शक्तींवरती अतूट असा विश्वास ठेवून तर बघ, नक्कीच तुला मी साथ देईल. हो माझ्या प्रिय भक्ता, मी सांगत आहे की आता तुला जे काही प्राप्त होईल ते अद्भुतच होईल आणि तुझ्या मनापेक्षा जास्त होईल, यावरती विश्वास ठेव. देव म्हणतात, प्रत्येक गोष्टी तू आता जिंकत राहाल. हा आत्मविश्वास तुला कधीही पराभवाचा सामना करू देणार नाही. लक्षात ठेव, तुला पूर्णपणे एक व्यक्ती आहे जी सक्षम बनवेल. या 7 दिवसानंतर तुझे नशीब पूर्णपणे बदलणार आहे, एक नवे वळण घेणार. असे बरेच लोक जे मागे राहिले होते आणि तुला भेटतील. असे अनेक लोक जे तुझे आयुष्य प्रत्यक्ष नरक बनवण्यासाठी तुझ्या मागे होते, त्यांना मी दूर करेल. आता मी तुझ्या आयुष्यातून त्यांना काढून टाकत आहे. प्रिय भक्ता, जेव्हा हे ऐकतील की तू प्रगती करत आहेस, तेव्हा त्यांच्या प्रत्यक्ष आतून एक ज्वालामुखी उफाळून येईल, जो त्यांच्या आतून उफाळून येईल, कारण तुझी प्रगती खूप महत्त्वाची आहे. आणि असे नाही की त्यांच्या मत्सर निर्माण व्हावा तुला किंवा माझ्या किंवा या जगातील सर्व लोकांमध्ये नाही, परंतु त्यांचा खरा स्वभाव हवा आणि प्रत्यक्ष मत्सर आहे. म्हणून माझ्या प्रिय भक्ता, ही भावना तुझ्या शत्रूंमध्ये प्रत्यक्ष नक्कीच निर्माण होईल. त्यांचेही रक्षण करायचे आहे, पण तू माझी पहिली प्राथमिकता आहेस, म्हणून मी तुला प्रथम विजयी मिळवून देईल. मला त्या तुझे भविष्य उज्ज्वल करायचे आहे. प्रत्यक्ष तुझे उद्ध्वस्त झालेले आयुष्य चांगले करेल. आता धुळीत जात आहेस प्रत्यक्ष आणि तू प्रत्यक्ष आता आयुष्यात योग्य दिशेने मी तुला नेत आहे. आता सर्व तुझ्या चिंता सोडून दे. तुझ्या आतून सर्व दुःख वेदना दूर होणार आहे. तू विजयी हो, तुला विजय प्राप्त होणार आहे प्रिय भक्ता. होय, आता लवकरच माझे आशीर्वाद देखील तुला मिळणार आहे. तुझ्या पाठीशी मी आहे. येत्या काही क्षणात तू त्या व्यक्तीला नक्कीच भेटू शकतील. तो सामान्य माणूस नाही, एक प्रकारचा देवदूत आहे. जेव्हा तू त्याला भेटशील तेव्हा तुला सुरुवातीला थोडे विचित्र वाटेल, पण प्रिय भक्ता, हळूहळू तुला त्याच्याबरोबर आरामदायक वाटू लागेल. आणि प्रिय भक्ता, जसे जसे तुला त्याच्याबरोबर सहज वाटेल तसं तू तुझ्या आयुष्यात प्रगती करशील आणि तू त्याचा उद्देश काय आहे हे तुला समजेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. तुझे कल्याण नक्कीच होईल. फक्त विश्वासाने नामस्मरण करण्याकडे लक्ष दे, कारण नामस्मरण केल्याने तुझ्या आयुष्यातील प्रत्येक समस्या काही क्षणात मी दूर करेल. एवढा तर विश्वास ठेव, कारण मी हा देव तो देव आहे जो माझ्या प्रत्येक भक्तांची मोठी मनोकामना पूर्ण करण्यास सक्षम ठरतो. त्यामुळे काळजी करू नको आणि मनात असे आणू नको की तू तुझ्या जीवनात खरेखर यश प्राप्त करशील का नाही असे प्रश्न आणू नको. प्रिय भक्ता, आता त्या क्षणी प्रत्यक्ष त्याच्या जीवनात कपट दोष येतो आणि तो दुःखाने घेरला आता जाईल. ज्यांनी तुला दुःख दिलेले आहे त्याचे दुःख आता वाढतील. प्रत्यक्ष त्याच्या कर्माचे फळ त्याला मिळेल. त्याच्या आयुष्यात दुःख येत राहतील आणि त्याच्या इच्छा नसतानाही त्याला अनेक प्रकारच्या दुःख घेरतील. जेव्हा एखादी व्यक्ती तुझ्या आयुष्यातील समस्या असूनही चिंतामुक्त राहते आणि त्याच्या सर्व चिंता माझ्यावर सोडते, तेव्हा त्याची इच्छा असू वा नसो, मात्र मी त्याच्या पाठीशी अवश्य असतो. कारण मी सर्वप्रथम चांगल्या व्यक्तींच्या पाठीशी नेहमी असतो. काळ कितीही वाईट असला तरीही माझ्या प्रेमळ भक्तांना, निस्वार्थ भक्ती करणाऱ्या भक्तांच्या पाठीशी मी नेहमी असतो. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, मी तुला प्रत्यक्ष प्रगती करण्यास मदत करत आहे. या जगात तुला प्रगत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आर्थिक, सामाजिक, सांस्कारिक, शारीरिक आणि आध्यात्मिक दृष्ट्याही तुला संपत्ती मिळवण्यापासून आता कोणीही रोखू प्रत्यक्ष शकत नाही. प्रगती कर आणि मी तुला या सर्व प्रत्यक्ष कामांमध्ये प्रत्यक्ष मदत करेल. माझ्या प्रिय भक्ता, तुला हे लक्षात ठेवायचे आहे की तू घाबरत आहेस. तू कोणाला घाबरू नको. तुला कोणत्याही परिस्थितीत घाबरण्याची गरज नाही. सर्वप्रथम नेहमी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर जर परिस्थिती तुझ्या अनुकूल वाटत नाही मग प्रत्यक्ष असे करणे सोड, पण घाबरण्याची गरज नाही. माणूस स्वातंत्र्य जन्माला येतो, स्वातंत्र्य त्याच्या नसांमध्ये असते. माणूस पूर्ण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जन्माला येतो, पण जेव्हा त्याला मिळू लागते सामाजिक आणि सांस्कारिक कारणांमुळे तो घाबरतो. मग इच्छा नसूनही कोणीही मदत करू शकत नाही. म्हणून माझ्या प्रिय भक्ता, आज तुला पुन्हा सांगत आहे की काहीही झाले तरी तू प्रत्यक्ष घाबरणार नाहीस. तुझ्यासमोर कितीही अडचण आली तरी डगमगू नको, कारण तू डगमगला तर तुझ्या आयुष्यात संकटे अजून वाढतील. हो, तुला आवडत नसलेल्यांचा मी तुला तिरस्कार करील आणि प्रत्यक्षात त्यांच्या कृतींवरही त्यांची प्रतीक्षा होईल. माझ्या प्रिय भक्ता, तू सर्व चिंता विसरून जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझे आशीर्वाद प्रत्येक परिस्थितीत तुझ्यासोबत आहेत. तुला प्रगती होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. तुझी नक्कीच प्रगती होणार आणि तू अशा स्थानी पोहोचणार जिथे पोहोचण्याचे अनेको व्यक्तींचे स्वप्न आहे. मात्र हे तेव्हाच शक्य असेल जेव्हा तू आटोआट प्रयत्न करशील. मात्र त्यासाठी तुला आटोआट प्रयत्न करावे लागतीलच. हा पर्याय तुझ्यासमोर उरलेला आहे. बाकी सर्व तू बघ, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या खूप जवळ सध्या आहे. सूक्ष्म रूपात मी तुझ्या जवळ आहे. तुझ्या इतका जवळही असू शकतो. तर प्रिय भक्ता, माझी गरज असेल तर मला समजून घे की तुला काय पाहिजे ते सर्व काही माझ्याकडे आहे. मला माहिती आहे की तुला काय हवे आहे. मला सांगायचे आहे की या जगात तुला जे काही मिळवायचे आहे त्यात तू शुद्ध राहिले पाहिजे. असे काहीही नाही जे तू साध्य करू शकत नाही. हो, जरी त्या गोष्टी तुला आता खूप दूरच्या प्रत्यक्ष वाटतात, तर प्रिय भक्ता, तुले वाटते की तू त्याची लायकी नाही. तुला असे वाटते की फक्त आहे काही निवडक लोक. तू निवडलेला आहेस. तू एक अद्वितीय व्यक्ती आहेस जो या जगात सर्व काही मिळवू शकतो. तू माझ्या प्रेमाचा सर्वात मोठा आकांक्षी आहेस आणि माझ्या प्रेमाचा सर्वात मोठा स्वीकार तू आहेस. तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी तू ज्याची कधी कल्पनाही करू शकत नाहीस आणि कधी तू कल्पनाही करू देखील शकणार नाहीस. तुझ्या मनातून प्रत्यक्ष वाईट गोष्टी काढून टाक. तुझं आरोग्य तेव्हाच ठीक होईल. तू लहानसार गोष्टींकडे लक्ष देऊ नको. तुझ्या मनातून सर्व टाक. तू अहंकारी आहेस असं वाटून घेऊ नको. प्रेम प्राप्त तुला होईल. तू सर्वात योग्य माणूस होशील. मला तुझ्या आयुष्यात आता असं काही करायचे आहे जे प्रत्यक्ष घडल्यानंतर तू आश्चर्यात पडशील. प्रिय भक्ता, हो, तुला तुझ्या मनाला आता शांती मी देणार आहे. लक्षात ठेव, आता माझ्यापैकी कोणीही निर्माण केले नाही, ते तू निर्माण केलेले आहे. तुझ्या कल्पनेने ते निर्माण केले आहे. तुझ्या आकर्षणाने ते निर्माण केले आहे. तुझ्या जगण्याच्या इच्छेतून निर्माण झाले आहे. पण प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तू कधीही रागाच्या भरात स्वतःला वाईट प्रत्यक्ष आणि वाईट पाऊल उचलू नको, कारण राग हा माणसाला प्रत्यक्ष जगातून मुक्त करतो, म्हणजे पूर्णत्व त्यांचे जीवन संपवून टाकतो. त्यामुळे राग आलेला असेल तर माझ्या दरबारात ये आणि तुझी प्रत्येक वाईट परिस्थिती आणि मला दुःखे सांग. मी निश्चित स्वरूपात तुझे सर्व दुःख दूर करण्याचा प्रयत्न करेल. विश्वासाने नामस्मरण कर. आयुष्यात कोणतीच अडचण तुला प्रत्यक्ष त्रास देऊ शकणार नाही. हो, मी सांगतोय की तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुतच घडणार आहे आणि अद्भुतच तुला पाहायला मिळणार आहे. मग मी सांगत असणारी ही गोष्ट लक्षात ठेव की तुला आता कोणीही पराभूत करू शकणार नाही. वेळ काढून एकला असशील तर नक्कीच तुझे नशीब बदलून जाईल. सुख, पैसा, आनंद, धन प्राप्ती प्रत्यक्ष तुझ्या हातात, प्रत्यक्ष तुझ्या मुठीत येईल. फक्त नामस्मरण करत राहा आणि संघर्ष करायला मागे सरू नको. दुःखांना भिवू नको. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. एकदा विश्वासाने म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा.